नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर chalughadamodi सिरीजचा भाग चालू केलेले आहेत आपण. साप्ताहिक चालू घडामोडीची जी सिरीज चालू केली आहे, currentaffairs दोन हजार चोवीसमध्ये जे महत्त्वाच्या टॉपिक्स या ठिकाणी परीक्षा दृष्टीने महत्त्वाच्या घटना घडत असतात, chalughadamodi राज्य राज्य लेवलच्या घडामोडी असतील, रा आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय लेवलच्या ज्या चालू घडामोडी असतील, क्रीडा म्हणजे खेळातील काही क्रीडा स्पर्धातील काही चालू घडामोडी, त्या सर्व कवर आपण करत असतो. साप्ताहिक चालू घडामोडीच्या सिरीजचा हा आपला सहावा भाग आहे मित्रांनो. बाकीचे पाच भाग तुम्ही पाहिले नसतील तर Balaji K talks आपल्या chalughadamodi दोन हजार चोवीस या प्लेलिस्टमध्ये जाऊन साप्ताहिक चालू घडामोडीचे तुम्ही पाचही भाग पाहू शकता. आणि Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि आज आपण चालू घडामोडीचा हा सहावा भाग सुरू करत आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वित्त आयोगाच्या सदस्य नियुक्ती झालेली आहे. डॉक्टर निरंजन राज अध्यक्ष या ठिकाणी वित्त आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती झाली आहे यांची. वित्त आयोगाचे सदस्य डॉक्टर निरंजन राज अध्यक्ष, अजय झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू, डॉ सौम्यकांती घोष. तर या चार सदस्यांची वित्त आयोगाच्या सदस्य नियुक्तीपदी नियुक्ती झालेली आहे. तर वित्त आयोगाचे सो सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे तेही खाली कमेंट करायचं आहे तुम्ही. आपण याच्या मागच्या जो चालू साप्ताहिक चालू घडामोडीचा भाग आहे त्याच्यात सांगितलेला आहे, तर त्याची या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट करायची आहे. मी सांगणारच आहे पुन्हा कमेंट करून तुम्हाला नंतर तुम्हाला उत्तर बघून बरोबर उत्तर आलं आहे का चुकीचं आलं आहे ते सांगणारच आहे. दुसरे आहे लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट तीन कोटी महिलांना या ठिकाणी अर्थसंकल्पात सांगण्यात आलं आहे. लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट तीन कोटी महिलांना, बचत गटासारख्या गटामध्ये महिलांना प्रशिक्षण to get one lakh year. UWIN portal लसीकरण व्यवस्थापन सुरू करण्यात आले आहे. युविन पोर्टल. आत्मनिर्भर खाद्यतेल अभियान या ठिकाणी केंद्र सरकारतर्फे हा कार्यक्रम सुरू करण्यात, आत्मनिर्भर खाद्यतेल अभियान देशाच्या देशांतर्गत तेलबियांच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी उच्च उत्पादन देणाऱ्या वा उच्च उत्पादन देणाऱ्या वाहनांवर संशोधन आणि कृषी तंत्रज्ञानाचा अत्याधुनिक आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा वापर, संलग्न बाजारपेठा प्रस्थापित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहेत. याद्वारे हे आत्मनिर्भर खाद्य तेल अभियान यशस्वी करण्या करणार आहे केंद्र सरकार. दुग्ध विकासासाठी राष्ट्रीय गोकुळ मोहीम, राष्ट्रीय पशुधन अभियान या ठिकाणी राबवणार आहे. अर्थसंकल्प या ठिकाणी जमा अठ्ठावीस टक्के कर्ज उचल एकोणीस टक्के प्राप्तिकर, सतरा टक्के कंपनी कर व आणि खर्च आहे वीस टक्के, व्याज आठ टक्के, संरक्षण सात टक्के अनुदान. आता पुढचं आपण पाहणार आहोत की भांडवली या ठिकाणी ला लाभ कर्जाव्यतिरिक्त एक टक्के, आयात शुल्क चार टक्के, केंद्रीय अबकारी कर सात टक्के, जी एस टी सतरा टक्के, करोत्तर महसूल सात टक्के, वित्त आयोग आठ टक्के, राज्य कर निरीक्ष कर हिस्सा वीस टक्के, निवृत्ती वेतन चार टक्के, इतर नऊ टक्के, केंद्र पुरस्कृत योजना आठ टक्के, केंद्राच्या योजना सोळा टक्के. तर वित्तीय तुटीचे लक्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या या ठिकाणी पाच पॉईंट आठ होते दोन हजार तेवीस चोवीसला आणि चोवीस पंचवीससाठी दो वित्तीय तुटीचे लक्ष पाच पॉईंट एक ठेवण्यात आलेलं आहे. ह्याच्यावर प्रश्न येऊ शकतो, हायलाईट करून घ्या मुद्दा. हा हा मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. वित्तीय तुटीवर प्रश्न विचारण्यात येतो. स ज्या सरळ सेवा परीक्षा असतील किंवा एम पी एस सीच्या परीक्षा, सर्व परीक्षात हा महत्त्वाचा प्रश्न असू शकतो. वित्तीय तुटीचे लक्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी पाच पॉईंट एक ठेवण्यात आले आहे. भारतीय तांदूळ एक भारतीय तांदूळ भारत तांदूळ तर भारत तांदूळ हा ब्रँड भारत तांदूळ एकोणतीस रुपये किलो दराने किरकोळ बाजारात विकला जा जाणार आहे. भारत सरकारचा हा ब्रँड भारत तांदूळ हा ब्रँड एकोणतीस रुपये किलो दराने किरकोळ किर भारत तांदूळ हा एकोणतीस रुपये किलो दराने किरकोळ बाजारात विकला जाणार आहे भारत ब्रँड बनवण्याच्या उद्देशाने. कादंबरी लेसे lessons in chemistry Bonnie Garmus German अमेरिकी लेखिका आणि Prophet Song Paul Lynch Booker पुरस्कार दोन हजार तेवीस. तर या ठिकाणी का बुकर पुरस्कार घेतलेले आहे Prophet Song Paul Lynch Booker पुरस्कार दोन हजार तेवीस. एक्साईज वायू एक्सरसाइज वायुशक्ती दोन हजार चोवीस पोखरण. तर या ठिकाणी एक्सरसाइज वायुशक्ती हा भारतीय या ठिकाणी स सराव आहे भारतीय यांचा. तर ओव्हर एअर तर आता पुढच्या आपण चालू घडामोडीकडे वळणार आहोत. टाळगाव चिखली कप वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा भेटलेला आहे टाळगाव चिखलीला. भारतरत्न दोन हजार चोवीस तर भारतरत्न पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. पन्नासवा भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती लालकृष्ण अडवाणी ठरले आहेत. लालकृष्ण अडवाणी भाजपचे ज्येष्ठ नेते यांना आणि भारताचे माजी उपपंतप्रधान यांना पन्नासवा भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. पाच वेळा लोकसभा सदस्य, चार वेळा राज्यसभा सदस्य, दोन हजार पंधराला पद्मविभूषण. वात्सल्य योजना राज्य सरकारची आहे. प्र प्रसूती पश्चात व माता व माता व दोन वर्षापर्यंतची बालके यांना दिल्या जाणाऱ्या वैद्यकीय सेवांचे सक्षमीकरण केले जाणार आहे हे वात्सल्य योजनेद्वारे. पुढे आहे जागतिक कर्करोग निवारण दिन चार फेब्रुवारी या ठिकाणी साजरा करण्यात आला. जागतिक कर्करोग निवारण दिन, त्याची थीम होती close the care gap. Close the care gap या जागतिक थीम होती. जागतिक कर्करोग दिन दिनाची चार फेब्रुवारीला साजरा करण्यात आलेला आहे. पुढची महत्त्वाची चालू घडामोड आहे या ठिकाणी स्पोर्ट्स कोटा आरक्षित करणारी पहिली संस्था I I T Madras ठरलेली आहे. स्पोर्ट्स कोटा आरक्षित करणारी पहिली अंडर या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट्स या ठिकाणी तर स्पोर्ट्स कोटा आरक्षित करणारी पहिली संस्था I I T Madras ठरली आहे. स्पोर्ट्स कोटा आरक्षित करणारी पहिली संस्था I I T Madras. Grammy awards sports quota आरक्षित करणारी पहिली संस्था I I T Madras. Grammy awards या ठिकाणी ग्रॅमी अवॉर्ड्स सहासष्टव्या लॉस एंजलिस येथे पार पडला. रेकॉर्डिंग अकॅडमीद्वारे पुरस्कार दिले गेले. रेकॉर्डिंग भारतीयांना पाच ग्रॅमी पुरस्कार. तबला वा तबलावादक झाकीर हुसेन तबला यांना झाकीर तबलावादक या ठिकाणी तबलावादक झाकीर हुसेनना तीन ग्रॅमी अवॉर्ड्स, तर बासरीवादक यांना राकेश चौरसिया यांना दोन अवॉर्ड्स या ठिकाणी ग्रॅमी अवॉर्ड्स भेटले. शंकर महादेवन यांना शक्ती फ्युजन बँडसाठी एक ग्रॅमी अवॉर्ड भेटलेला आहे. गणेश राजगोपालन यांना एक ग्रॅमी अवॉर्ड, तालवादक सेल्व गणेशा विना विनायक राम यांना एक ग्रॅमी पुरस्कार. फिफा दोन हजार सव्वीस वर्ल्ड कप अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिकोमध्ये पार पडणार आहे. फिफाचा जो वर्ल्ड कप आहे तो फिफा दोन हजार सव्वीस फुटबॉलचा या ठिकाणी जगातील सर्वात प्रसिद्ध खेळ. तर या फुटबॉल खेळाचा जो फिफा वर्ल्ड कप दर चार वर्षांनी होतो तो दोन हजार सव्वीससाठी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसचा FIFA world cup America, Canada आणि मेक्सिको या चार दे तीन देशांत मिळून अठ्ठेचाळीस देश या फिफा वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसमध्ये या ठिकाणी भाग घेणार आहेत. अन्वय एन जी एस जनुकीय कर क्रम जनुकीय क्रम निर्धारणासाठी प्रणाली, अन्वय एन जी एस जनुकीय क्रम निर्धारणासाठी प्रणाली विकसित बाय सीडॅक, विविध आजारांसाठी उपयुक्त आहे. पुढचं आपण या ठिकाणी प्रश्नाकडे वळणार आहोत आपण. तर प्रश्न आहे ओ एन जी सी सागरी बचाव केंद्र पहिले ओ एन जी सी सागरी बचाव केंद्र पहिले देशातील उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोवा या ठिकाणी केलेलं आहे. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत मित्रांनो. पहिलं जेव्हा गोष्टीचं होतं कोणतीही गोष्ट तिथं प्रश्न विचारला जातो. ओ एन जी सी सागरी बचाव केंद्र पहिले देशातील उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी गोवा येथे. व्हिना डेल मार चिले वनव्यामध्ये एकशे तेवीस मृत्यू झालेले आहेत. विना डेल मार चिले येथे वनव्यामध्ये एकशे तेहतीस मृत्यू. उमाकांत दांगट समिती महसुली कायद्या कायद्यामध्ये सुधारणासाठी उमाकांत दांगट समिती स्थापना करण्यात आली आहे महसुली कायद्या कायद्यामध्ये सुधारण्यासाठी. हिमालयात यंदा बर्फ कमी पडला, यामुळे वर्षभर पाण्याची तजवीज होते. तर या ठिकाणी हिमालयात यंदा बर्फ कमी पडला आहे, यामुळे वर्षभर पाण्याची तजवीज होते. नाही पडल्यास पाण्याची चिंता राहील. शेती लाहोल स्पिती एच पी का काश्मीरमधील पर्यटनाला फटका बसेल या ठिकाणी हिमालयात बर्फ कमी पडल्याने. चिलाई कलाज तर एकवीस डिसेंबर ते एकोणतीस जानेवारी सर्वाधिक थंडीचा काल काश्मीर, यंदा बर्फवृष्टी कमी झाली आहे. चिलाई कला म्हटलं जातं या काळाला काश्मीरमध्ये एकवीस डिसेंबर ते एकोणतीस जानेवारी दरम्यान आणि यंदा बर्फवृष्टी कमी झालेली आहे या दरम्यान. कारणे दिलेली आहेत. नॉर्थ नॉर्थ अटलांटिक निर्देशांक सक्रिय नव्हता, जानेवारी सक्रिय पण फेब्रुवारीमध्ये कमी कमी होतो. वेस्ट डिस्ट्रिक्ट उशिराने दाखल, जोर नाही.
पुन्हा हजारो लहान मोठ्या नद्या हिमालयात आहेत, यावर शेती उद्योगांना पाणी मिळते. तर या ठिकाणी पण एक एक एकशे पन्नास कोटी लोकांचं जीवन या ठिकाणी हिमालयांच्या या बर्फवृष्टीवर अवलंबून असतं, या पाण्यावर अवलंबून असतं, हिमालयातून ज्या नद्या येतात त्या. पुढचं आपण महत्त्वाची या ठिकाणी चालू घडामोड आहे. उत्तराखंडमध्ये समान नागरिक कायदा विधेयक मंजूर झालेला आहे. समान नागरिक कायदा विधेयक मंजूर होणारं हे पहिलंच राज्य आहे स्वातंत्र्यानंतर. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. स्वातंत्र्या अगोदरच या ठिकाणी ज्या ठिकाणी भारताच्या ज्या राज्यात समान नागरिक कायदा लागू असणारं राज्य म्हटलं तर ते गोवा आहे. आदिवासींना वगळले आहे या कायद्यातून. समान नागरिक कायदा विधेयक मंजूर, पहिलेच राज्य स्वातंत्र्यानंतर आदिवासींना वगळले आहे. संविधानातील आ आर्टिकल चव्वेचाळीसमध्ये समाविष्ट आहे. N E P national education policy दोन हजार वीस पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना कार्यप्रशिक्षण बंधनकारक करण्यात आलेलं आहे. विद्यापीठ महाविद्यालये कार्यप्रशिक्षण कक्ष उभारले जाणार. विद्यार्थी व उद्योगांच्या दुवा. गांधी सागर अभयारण्य मंदसौर एम एम पी चित्त्यासाठी दुसरे स्थान प्रस्तावित. गांधीसागर अभयारण्य गांधीसागर अभयारण्य मंदसौर एम पी ए चित्त्यासाठी दुसरे स्थान प्रस्तावित. जसप्रीत बुमराह रँक वन आलेला आहे टेस्ट क्रिकेट, पहिलाच भारतीय गोलंदाज. जसप्रीत बुमराह हा पहिला भारतीय गोलंदाज झाला आहे जो की पहिला भारतीय वेगवान गोलंदाज झाला आहे की जो टेस्ट क्रिकेटच्या मध्ये पहिल्या स्थानावर आलेला आहे. महाराष्ट्र गुगल ए आयसाठी करार. महाराष्ट्र आणि गुगल ए I ए आयसाठी करार झालेला आहे. क्षेत्र कृषी क्षेत्र, आरोग्य, शिक्षण, कौशल्य विकास, नगर नियोजन, पर्यावरण, वाहतूक नियोजन यासाठी महाराष्ट्र आणि गुगल ए आय यांच्या दरम्यान करार झाले आहेत. Bharat Myanmar F M R रद्द झालेला आहे. सोळा किलोमीटर कोणत्याही कागदपत्राशिवाय जाण्याची परवानगी होती. तर भारत म्यानमार हा F R F F R F Bharat Myanmar F R F M R रद्द झाला आहे. तर एफ एम आर हा काय होता? तर सोळा किलोमीटर मध्ये या ठिकाणी कोणत्याही कागदपत्राशिवाय जाण्याची परवानगी होती. सीमे मध्ये वरील सीमे सीमेचे जे शेवटला नागरिक असतात त्यांना, तर तो Bharat Myanmar F M F M R रद्द झालेला आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. आता शेवटच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत आपण या आठवड्यातील. तर म्यानमारमधील स्थलांतरितांना रोखण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. भारत म्यानमार सीमा सोळाशे त्रेचाळीस किलोमीटर आहे. तर म्यानमारमध्ये जे लोक स्थलांतर करत होते भारतात, त्याच्यामुळे भारत म्यानमार यांच्यामधील एफ एम आर रद्द झालेला आहे. सोळा किलोमीटर कोणत्याही कागदपत्राशिवाय येण्याची परवानगी असल्यामुळे त्यामुळे अनेक लोक म्यानमारमधील भारतात स्थलांतरित होत, या कारणामुळे या ठिकाणी हा क एफ एम आर आर काय रद्द झालेला आहे. भारतरत्न या ठिकाणी घोषणा झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी मित्रांनो ट्विट करत माहिती दिली आहे की चौधरी चरण सिंग, नरसिंगराव आणि एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न घोषि पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. पहिल्यांदाच पाच जणांना एका वर्षी पुरस्कार देण्यात आला आहे. एकोणीसशे नव्याण्णवला चार जणांना देण्यात आला होता.
वि दा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार रवींद्र शोभने यांना भेटलेला आहे दोन हजार तेवीसचा. पाच लाख रुपये व या पुरस्काराची रक्कम असते. श्रीपू भागवत पुरस्कार मनोविकास प्रकाशन यांना भेटला आहे तीन लाख रुपये. मॅडम कमिशनर पुस्तक मीरा बोरवणकरचे जे नुकतेच एक दोन दोन महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी लॉ या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं होतं आणि एक वाद उद्भवला होता, त्यामुळे हे पुस्तक विचारलं जाऊ शकतं. मीरा मॅडम कमिशनर हे पुस्तक कोणाचं आहे तर मीरा बोरवणकर माजी पोलीस अधिकारी आहेत त्या, त्यांचं हे पुस्तक आहे. मित्रांनो, Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलची ही संकल्पना कशी वाटते तुम्हाला? साप्ताहिक chalughadamodi दोन हजार तेवीसचा भाग होता सहावा पा या ठिकाणी सहावा मित्रांनो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला स्पर्धा परीक्षांच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.